सुद्धा त्यांनी करून दिलेलं आहे. तर म्हणे तुम्ही काय दोन दिवसात दोन अफवा घेऊन आले म्हणे आमच्या इथे फीज दोन दोन बातम्या अफवा बघून कसं काय येताय म्हणे तुम्ही आमच्याकडे, जर तुम्हाला सांगितलं की नाही होणार, तुमच्यासाठी नाही येत.
म्हणजे कालची बातमी अफवा होती का असं म्हणणं आहे त्यांचं?
मी प्रांजल निलेश जवळे. आम्ही S S B T मी एस एस बी टी कॉलेजला शिकते सर. आम्ही दोन तीन दिवसाआधी सुद्धा ॲडमिशनची प्रोसेस चालू होण्याआधी पण तिथे गेलो होतो. तिथे सांगितलं की जी आर लागू झालेला, आमची फी माफ करा. पण ते म्हणे की नाही, तुमच्यासाठी ते नाहीच आहे, तुमचं कॅप थ्रू सिलेक्शन झालंच नाही आहे. तुमच्या वेळेस महाराष्ट्राची सी ई टी होती, पण सर आम्ही सी ई टी दिलेली आणि आमचं कॅप थ्रू सुद्धा सिलेक्शन झालेलं आहे. मग आम्ही सगळ्या मुलींनी ठरवलं की आज जायचं कॉलेजला आणि तिथे जाऊन सांग सरांशी बोलायचं. आम्ही आज सगळे गेले तिथे. आम्ही सरांना सांगितलं की सर, I M R कॉलेजवाल्यांचं सुद्धा जी आर जी आर त्यांना लागू झाला, त्यांची सुद्धा शून्य फी झाली आणि त्यांना मागच्या वर्षी मागच्या वर्षाची सुद्धा फी रिटर्न भेटली, तर आम्हाला का लागू होत नाहीये? तर ते म्हणे की आम्हाला दुसऱ्या कॉलेजचं सांगू नका आणि इकडची तिकडची अफवा ऐकून आमच्या समोर ते आणू नका.
म्हणजे कालची अफवा होती का?
तुम्हाला हां, कालची जी असं म्हटले ते आम्हाला की दोन तीन गोष्टी ऐकून तुम्ही आमच्याजवळ फी कमी करण्याबाबत येऊ नका, तुम्हाला ते नाही आहे. तर आम्ही सांगितलं की सर, असं कसं काय आम्हाला नाही आहे? जर जी आर आलेला मागच्या वर्षी मागच्या वर्षापासून जी आर आलेला आहे आणि जी आरमध्ये असं लिहिलेलं नाही आहे की त्याच्या आधीच्या ज्या मुली त्यांना नाही आहे असं. तर आम्ही त्यांना बोललो तर ते म्हणे की नाही. मग आम्ही सांगितलं की आम्ही जातो वरती कलेक्टर ऑफिसला जातो, त्या सरांकडनं हे करतो. तर ते म्हणे कलेक्टर ऑफिसचा काहीच अधिकार येत नाही म्हणते सरांचा की फी माफ करण्याबद्दल, जी आरबद्दल त्यांचा काहीच संबंध येत नाही.
त्या ऑल गोष्टी गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट
मग हां, ते गोष्टी गव्हर्नमेंट करतात. तर ते म्हणे आम्हाला म्हणे की तुम्ही गव्हर्नमेंटकडनं तसं आम्हाला जेव्हा लेटर येईल तेव्हा आम्ही पुढची ॲक्शन घेऊ.
कलेक्टर ऑफिस आपलं गव्हर्नमेंटच लेटर आहे.
म्हणून मग आता आम्ही मामांच्या
जी आर आर जी आर येऊन सुद्धा, ते लेटर येऊन सुद्धा आम्ही तुम्हाला आता कोणतं लेटर देऊ? गव्हर्नमेंटचं एवढं मोठं लेटर येऊन सुद्धा तुम तुम्ही कोणतं लेटर मागता आमच्याकडे?
हां मग आम्ही आम्ही मग त्यांनी एका सरांना फोन केला होता. ते बोलले, मग ते आम्हाला म्हणे की ठीक आहे म्हणे, तुम्ही जा कलेक्टर ऑफिसकडनं तसं निवेदनपत्र घेऊन या, मग आम्ही पाहू पुढचं काय करायचं ते. जी फक्त एवढीच मागणी आहे की आमची फी माफ करा, जी आर आलेला आहे.
मी फी माफ करणार
आम्ही आम्ही खूप आमची परिस्थिती खूप आहे सर, खूप शिक्षण हां विनंती की आम्हाला जो जी आर आहे तो आम्हाला लागू करावा.
शिक्षण कार्यालयाला विनंती.
आम्हाला पण लागू करा.
आमची जी मागच्या वर्षाची आम्ही जी फी भरली होती सर, प्रत्येक वर्षाची तीस तीस हजार रुपये फी आहे, अशी नव्वद हजार रुपये होते तिघी वर्षांची मिळून. तर आमची फक्त एवढीच मागणी की आम्हाला मागच्या वर्षापासून जी आर लागू झाला तर आमची मागच्या वर्षाची पण फी आम्हाला रिटर्न भेटावी आणि ह्या वर्षाची फी सुद्धा आम्हाला माफ करावी.
मी एस एस बी टी कॉलेजची विद्यार्थिनी आहे, अ, जे की फी संदर्भात बोलते. अ, सर, मी अ, आज फी म्हणजे अ, एकीकडे म्हणता की मुलगी शिकवा मुलगी वाचवा, पण आज इथं येऊन म्हणजे कार्यालयात येऊन आम्हाला ते म्हणजे बघायलाच भेटलं नाही सर. अ, माझे माझे पेरेंट्स हे शेतकरी आहेत सर आणि मी अ, एका नॉर्मल फॅमिलीतून बिलॉंग करते. माझं जर मी प्रिन्सिपल सरांना विनंती केल्या की सर प्लीज फी कमी करा किंवा इन्स्टॉलमेंटने करा, सर नाही म बोलले. सर बोलले की मी हे असं करू शकत नाही आणि मी तुला इन्स्टॉलमेंटने पण करून देऊ शकत नाही. मग मी ते पण ऐकलं सर. मग अ, जाऊ द्या सर की इन्स्टॉलमेंटने नाही कराल तर थोडी कमी करून द्या सर, की जेणेकरून मी भरू शकते असे पैसे कमी करून द्या सर. ते पण नाही बोलले सर.
याच्यावर काही पर्यायच नव्हता सर, म्हणून मी सरांशी कॉन्टॅक्ट केला. पुढे मग सरांनी मला गाईड केलं आणि सर प्लीज अशी विनंती आहे की प्लीज आमची फी माफ करा, पोरींना फी माफ आहे सर, आमच्या कॉलेजमध्ये फी घेतली जाते.
आमदार साहेबांना.
कोणतं कॉलेज आहे तुमचं?
S S B T Shram Sadhana of Bombay Trust, Jalgaon Bambori.
एकीकडे रा एकीकडे राज्य शासन गाजावाजा करतं की मुलींना मोफत शिक्षण देण्यात येते, आपल्या कॉलेजला शिक्षण देत नाही का?
नाही देत नाही सर ते. आणि आम्हाला अशा गोष्टींपासून वंचित ठेवता येते ना, आम्हाला स्कॉलरशिप भेटते ना, जी आर लागू करताय ना, काही आम्हाला देते म्हणजे ना, म्हणजे कुठलीच गोष्ट आम्हाला सांगत नाहीये की तुम्ही असं करा. मग आम्ही त्यांना ठीक आहे ना, तुम्ही आम्हाला हे गाईड हे नका करू, पण तुम्ही ॲटलिस्ट गाईड तर करा. अदर कॉलेजमध्ये गाईड करता, जी आर लागू आहे, इन्फॉर्मेशन द्या. मग आम्ही त्याच्यावर पण ते ऐकूनच घेत नाही सर आमचं. आम्ही एकदा नाही तर चार चारदा त्यांच्याकडे जाऊन विनंत्या केल्या.
नेक्स्ट
मी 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 एक अशी एकटी मी व्यक्ती अशी नाही आहे, मी एकटी व्यक्ती अशी नाही आहे.
नेक्स्ट घे. परवाच्या दिवशी म्हणजे ते मंगळवारी काही मुली मामा आम या शहराचे लोकप्रिय आमदार राजू मामा भोळे यांच्या कार्यालयामध्ये आल्यात आणि मामांचा आदेश होता की सर तिथे जाऊन ते मुलींचा प्रॉब्लेम काय आहे तो सॉल्व्ह करा. आणि म्हणून मग मी या ठिकाणी आलो. या ठिकाणी आले असता परवाच्या दिवशी अतिशय वाईट अनुभव आला. म्हणजे मॅ अधिकारी वर्ग जो होता म्हणजे मराठे मॅडम होत्या त्या अतिशय निरुत्साही पद्धतीने त्या आम्हाला त्यांनी आम्हाला फेस केलं. आम्ही नाराज झालो. सगळ्या मुलींना घेऊन आम्ही जिल्हाधिकारी महोदयांकडे गेलो. जिल्हाधिकारी महोदयांकडे गेल्यानंतर आम्हाला मात्र जिल्हाधिकारी महोदयांनी अतिशय उत्तम वागणूक दिली आणि पुढच्या पंधरा ते वीस मिनिटांमध्ये एज्युकेशन डायरेक्टर ऑफ महाराष्ट्र यांच्याशी बोलले. त्याच्यानंतर कॉलेजच्या प्राचार्यांशी बोलले. कॉलेजच्या प्राचार्यांशी बोलल्यानंतर पुढच्या एक तासामध्ये मुलींना कॉलेजमधून फोन आले आणि तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. सर्व मुलींना मोफत फी शिक्षण मिळेल असा आदेश कॉलेजने सुद्धा काढला आणि मागची फीसुद्धा आम्ही देऊ असं त्यांनी सांगितलं. ही बातमी सर्वत्र पसरल्यानंतर, मीडियामार्फत तुमच्यामार्फत पसरल्यानंतर आज त्या मुली दुसऱ्या कॉलेजच्या मुली म्हणजे आज एस एस बी टी या कॉलेजच्या, कालचा विषय हा I M R कॉलेजचा होता. आज या ठिकाणी आलो तर या ठिकाणी सेम तीच उद उदासीनता प्रशासकीय अधिकाऱ्यांची मराठी मॅडमांची होती. अतिशय म्हणजे त्यांनी तर आम्हाला पहिले कालही आम्हाला आतमध्ये घेतलं नव्हतं, आजही सेम आम्हाला बाहेर काढलं आणि आम्हाला आजही ते न्याय द्यायच्या तयारीत नव्हत्या. मुली जेव्हा आंदोलनासाठी खाली बसून गेल्या, बसल्यानंतर आम्ही तुम्हाला बोलवलं आणि मग त्याच्यानंतर त्या आम्हाला जेमतेम काहीतरी आमच्या प्रश्नांचे सॉ विषय त्यांनी हातात घेतले, सॉल्व्ह झालेले नाही. बस इथपर्यंतचा आत्तापर्यंतचा विषय आहे. अजून आमच्या मुलींना कुठलाही न्याय मिळालेला नाही. या I M R कॉलेजच्या मुलींचा न्याय मिळाला, पण एस एस बी टी कॉलेजच्या या मुलींना अजून न्याय मिळालेला नाही. त्या न्यायाची आम्ही वाट पाहतो आहोत. इथे नाही न्याय मिळाला तर आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना पुन्हा भेटणार आहे, कारण तिथून शंभर टक्के आम्हाला न्याय मिळेल याची गॅरंटी आहे. मी प्रवीण जाधव, भारतीय जनता पार्टी शिक्ष बुद्धिजीवी आघाडीचा जिल्हाध्यक्ष.